एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पूर्व मोरीवली पाडा या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. रस्त्यावर खड्डे, रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहणारे नालीचे पाणी घाणीचे साम्राज्य असून वाहनधारक, शाळकरी मुले, प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथे शाळा, कॉलेज, ट्युशनवर जाणाऱ्या रस्त्यावरही जागोजागी खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचून राहत आहे. त्यामधूनच रुग्णांना ये जा करावी लागते. या महामार्गावर सर्व अवजड वाहने चालू असल्याने हा मार्ग रहदारीसाठी खूप धोकादायक होत आहे. याकडे संबंधित बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असून पावसामुळे रस्त्यावर शेकडो खड्डे पडून रस्त्याची पूर्ण वाट लागली. सध्या पावसाळा सुरू झाला असून रस्त्यावरील लहान खड्डे मोठे झाले व मोठे खड्डे आणखीनच मोठे झालेत. त्यामुळे ठिकठिकाणी खड्ड्याची संख्या वाढत हजारोत झाली आहे. या मार्गावर रात्रीच्या वेळी लाईट लावण्यात आलेली आहे, ती पण बंद अवस्थेत असल्यामुळे दुचाकीसह सर्व प्रकारच्या वाहन चालकांना वाहन चालवणे मोठ्या जिकरीचे झाले आहे. खरे तर दळणवळणासाठी हा मार्ग असल्याने असंख्य वाहनांची वर्दळ असते. त्यासाठी या रस्त्यावरील त्वरित खड्डे बुजवण्याची आवश्यकता आहे. सद्यस्थितीत संबंधित खात्याने रस्त्याकडे लक्ष घालून सर्व खड्डे बुजवून वाहतुकीसाठी हा मार्ग सुकर करावा अशी मागणी वाहनधारक, प्रवासी व या रस्त्यावरील नागरिक, परिसरातील नागरिक करत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.